नमस्कार मी रामचंद्र जगन भुई माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक एक आतासुद्धा पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून वाडा नगरपंचायत प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी मला पुन्हा उमेदवारी दिली यासाठी मी प्रथम आमच्या पक्षाचे आभार मानतो तसेच माझं विजन हेच आहे पूर्वी मी खूप असलेली कामं म्हणजे न वा माझ्या वा प्रभागात असलेला मु प्रमुख भाग परेळ नाका अंजयनगर आणि मोंड्याचा वाडा यशवनगर अशा विखुरलेला भाग आहे भौगोलिक तो खूप ला लांब प्रवासाचा भाग आहे या ठिकाणी मी माझं विजन ठेवून उतरलो आणि या ठिकाणी असलेले प्रथम दणवळाचं साहित्य दळणवाचं साहित्य असलेलं रस्ते रस्ते सुसूचित आणून म्हणजे प्रत्येक रस्ता मी सिमेंट कॉन्क्रीट केलेला आहे माझ्या प्रभागात गेल्यानंतर सर्वात पहिले वाडा नगरपंचायतमध्ये जर लाईट लागली असेल सौर ऊर्जे लागले दिवे लागले असेल लाईटीचे ते माझ्या प्रभागात लागले वाडा नगरपंचायतमध्ये सर्वात पहिले दिवे लावणारा नगर चौक म्हणून मी आहे त्यानंतर माझ्या प्रभागात एकही रस्ता मी आज सिमेंट कोंकडेचा सोडणार प्रत्येक रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले आहेत माझ्या प्रभागात ज्या ज्या गोष्टीची गरज होती पाण्याची गरज होती मी पाण्याची टाकी बसून ते मुंढ्याप्यापर्यंत ती बऱ्यापैकी कवर करण्याचा प्रयत्न केला थोड्यापर्यंत ते राहिलेलं आहे काही ठिकाणी बोरवेल मारून त्या ठिकाणी टाकी बसून लोकांची पाण्याची व्यवस्था केलेली आहे इतर वेळी उन्हाळ्यात आमच्या इथे असलेल्या विहिरी या सुकतात त्यावेळी मी पाण्याची टँकरनी व्यवस्था नगरपंचायत मार्फत करत असतो त्यांच्या असलेल्या प्रत्येक समस्या मी दूर केलेल्या आहेत माझ्याकडून कुठलीच समस्या अशी मला वाटत राहिलेली नाही तसेच नव्याने सुरू असलेली पाणीयोजना या योजनेत प्रत्येक ठिकाणी टाकीची व्यवस्था झालेली होती पण मुंड्यापाडा हा दुर्लक्षित भाग आमचा असल्यामुळे त्या ठिकाणी टाकी नव्हती पण मी माझ्या प्रयत्नांनी त्या ठिकाणी एक लाख वीस हजारची टाकी ही त्यावेळी प्रशासनाकडून किंवा आमच्या नगरपंचायत मार्फत मागून घेतलेली आहे तिचं बऱ्यापैकी काम चालू आहे त्या ठिकाणी पाईपलाईनचे जाळे पूर्ण झालेले आहे आणि लवकरच त्या ठिकाणी पाण्याची टाकी होऊन लोकांना पूर्णपणे दिलासा मिळेल अशी मला ख्याती आहे आता पुढील पाच वर्षामध्ये प्रभाग क्रमांक एक येथील विकासाचे मुद्दे का असतील आपले तर विकासाचे मुद्दे म्हणजे जो ठेवलाच नाही पूर्णपणे विकास झालेला आहे पण त्या ठिकाणी आता काही असलेली प्रमुख समस्या जी होती पाण्याची ती जी तर आता मी टाकी लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन हा माझा प्रमुख मुद्दा होता कारण त्या ठिकाणची सर्वच लोक ही गावाकडे कामाला येणारे आहेत मजूर किंवा सगळीच लोक गाव वाड्या शहरात कामाला येतात तर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था अशी दुर्बिळ आहे की उन्हाळ्यात वगैरे ते पाणी जात नाही म्हणजे ही जर टाकी झाली तर त्यांना त्याच्यापासून दिलासा मिळेल त्यानंतर बाबा तिथे असलेले युवक वर्ग हा खूप मोठा युवक वर्ग आहे त्यांना रोजगाराची संधी मिळावी त्यांना शासनाकडून आलेल्या भरपूर योजनांचा त्यांना फायदा व्हावा याच्याकडे माझं लक्ष असेल स्टार्टअप जी माननीय मोदीजींनी नवीन योजना आणि स्टार्टअप त्यामार्फत त्यांना लोन मिळून आणि त्यातून छोटे छोटे रोजगार त्यांनी उपलब्ध करून देण्याचा माझा खूप प्रयत्न असेल छोटे उद्योग त्यांनी त्या ठिकाणी करावेत आणि जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या युवकांना आपल्या मित्रांना आपल्या कुटुंबाला त्याच ठिकाणी रोजगार मिळेल अशी त्यांनी त्यांना उपयोग करून देईल त्यानंतर दे। बाबा शेती शेती तिथे लोक खूप शेती करतात तर त्यांना आदिवासी विकासामार्फत शेळी शेळी में पाळण मेंढी पाळण त्यानंतर बाबा कुक्कुट पाळण ह्या योजनांचा लाभ मिळून त्यांना त्याच्यातून कसे उत्पन्न मिळेल याची शिबिर लावून त्यांना त्याची सगळी मदत मी करेन आणि युवकांना कुठे कुठे संधी असेल त्याच्या त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन बचत गट आहेत बचत गटांना शासनाकडून येणाऱ्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पोचतील किंवा त्यांना पोचवण्यासाठी मी आतोरात प्रयत्न करेन आणि त्यांना सर्व योजना मिळवून देईन मतदारांनी तुम्हाला मत असे का वाटते मत द्यावा वाटण्यासाठी मग मला जेव्हा त्यांनी संधी दिली त्यानंतर असलेले माझा प्रभाग आणि आत्ता असलेला माझा प्रभाग यात खूप बदल केलेला आहे त्यावेळी असलेला परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती बघून मतदारांना नक्कीच मला मत द्यावं असं वाटेल कारण माझ्या प्रभागात मी एकही काम असं ठेवलेलं नाही की बोट दाखवण्यासारखा माझ्या प्रमाणात चालू असलेल्या लिटर एंजर पासून तर पूर्ण मोंढ्या पड्यात रस्ते के तयार केलेले आहेत लायटीची व्यवस्था केलेली आहे आता ते आलेले पाण्याची व्यवस्था केलेली आहे त्यामुळे मत मत मला मतदारांनी मतं द्यावा हे मला असं वाटतं की मी त्यांच्या पूर्ण आशा पूर्ण केलेल्या आहेत तरी काही जर राहिल्या असतील तर त्या मी नक्की पुढे पूर्ण करीन आणि माझी मला त्यांनी मतं द्यावं असं मी त्यांना आवाहन करतो त्या प्रभाग क्रमांक एकमध्ये कुठली कामं अशी राहिलेली आहेत असं आपल्याला वाटते प्रमुख मला प्रमुख मुद्दा त्या ठिकाणी असा वाटतो की माझ्या इथे असलेला आमचा आदिवासी बांधव आणि त्यांना जी घरकुल योजना ती गेली आठ वर्षं नगरपंचायत झाल्यामुळे शहरीकरण आल्यामुळे ग्रामीण ठिकाणी जेव्हा होतं तेव्हा ग्रामीण ठिकाणी पूर्ण पूर्ण वाडे तालुक्यात सर्वच ठिकाणी घरकुल आली वाडी शहरात आठ वर्ष आली घरकुल आली नाही याच्यावर खूप मी लक्ष देऊन होतो की बाबा आपल्या गरिबाला ती घरकुल आले पाहिजे पण असं काही घडत नसताना दोन हजार चोवीसला आदिवासी विभागाकडून एक जी आर आला त्याप्रमाणे शहरी शबरी आदिवासी घरकुल योजना असा नव्याने सुरू केलेलं शबरी शहरी आदिवासी घरकुल योजना सुरू करण्यात आली आणि त्या घरकुल योजनेसाठी मी गेली तीनशे फॉर्म हे आदिवासी विभागाकडे सुपूर्त केलेले आहेत जेणेकरून लवकर सर्व लोकांना दुर्लभ घटकांना त्याचा लाभ मिळावा म्हणून मी त्यासाठी खूप प्रयत्न करत आहे यासाठी मी मला माननीय खासदार हेमंतजी स्वराजसाहेब यांच्याकडून खूप मदत झाली त्यांच्यामार्फत त्यां त्यांनी माननीय आदिवासी विकास मंत्री अशोकजी उळके साहेबांकडे याचा पत्रवर केलेला आहे आणि काही दिवसापूर्वीच मला फोन आला की लवकरच पाडा नगरपंचायतला लक्ष्यांक येईल आणि वाडे शहरातले असलेले सर्व घरकुल मंजूर होतील आणि मला असं वाटलं का मी केलेल्या प्रयत्नांना यश आलाय आणि लवकर वाडे शहरात सर्व लोकांना आणि माझ्या प्रभागात सगळ्यांनाच घरकुल येईल ही मी आशा माझ्याकडून तुम्हाला देतो आता प्रचार सध्या घरोघरी सुरू आहे तर कसा पाठिंबा भेटतो आता मी जेव्हा त्यांच्या घरी जातो तर माझ्या घरी गेल्यानंतर मी त्यांचाच मुलगा आहे अशी मला त्यांच्याकडून वागणूक मिळते हे हेच मी कमवलं आणि असं मला वाटते का मला नक्कीच यावेळी भरघोस मताने निवडून देतील जसं त्यांनी मला एकूण सतरा साली दोन हजार सतरा झाल्या पहिल्या निवडणुकीत मला जसा त्यांनी भरघोज मताने निवडून दिला तसेच यावेळी सुद्धा ते मला भरखोच मताने निवडून देतील अशी मला आशा आहे काय मतदारांना सांगाल मतदारांना हेच सांगेल की सुशिक्षित आणि शिक्षित आणि मी केलेल्या विकासावर लक्ष ठेवून किंवा त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून की मी जसा आत्ता विकास केला तसा पुढे विकास करीन आणि मला याचा सगळं बघून मला त्यांनी मतदान करावं ही माझी आशा